आताच माझ्या कृष्णदेवानं सांगितलं, हम्म, आनंद वाटला आलो मी भेटीला. काय म्हणतोय कृष्णदेव? अगं बाई आनंद वाटला आणि आलो मी भेटीला, ध्यानी मनी माझ्या स्वप्नामध्ये दिसते. इतके दिवस त्याच्या ध्यानी मनी स्वप्नामध्ये दिसत होते, आता भेटायला आलाय माग माग. ध्यानी मनी माझ्या स्वप्नामध्ये दिसते. हे असल्या खोडकरपणानं तर दुश्मनी झाली होती, याला कळना झालंय काय करावं आता. आणखी म्हणतोय दुश्मनी झाली राधाची आणि माझी दुश्मनी झाली तर झाली, जाऊ दे, एवढं तरी प्रेम आहे. राधेच्या माग माग आलाय भेटायला. काय म्हणतोय माझा काना? आनंद वाटला आता ध्यान आली माझ्या देवाला, आलो मी भेटीला, ध्यानी मनी माझ्या स्वप्नामध्ये दिसते. आणखी काय म्हणतो माझा देव? मला पाहून या गालामध्ये हसते, ए मला पाहून या गालामध्ये हसते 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 हसते, मला पाहून या गालामध्ये हसते ग राधा माझी, मला पाहून या गालामध्ये हसते ग राधा माझी, बघताच काळ जात घुसते. मला पाहून या गालामध्ये हसते ग राधा माझी, बघताच काळ जात घुसते, मला पाहून या गालामध्ये हसते ग राधा माझी, बघताच काळ जात घुसते. म्हणूनच म्हणूनच माझ्या या लाडक्या देवाला सांगायचंय, याचा लई हट्ट आहे, एकदा मांडीवर बसतो म्हणलं की मांडीवरच बसतो येऊन, याला करमतच नाही या राधेशिवाय. कुठं बी कार्यक्रम असू द्या, पहिले मांडीवर बसतो येऊन. काय सांगाव तुम्हाला, एवढा लाडका आहे माझा. म्हणूनच माझ्या देवाला सांगायचंय, सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरून. अरे काना, सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरून. अरे माझ्या देवा, सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू,
कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, नको पदर माऊ सोडू, नको माठाला माझ्या धरू.
सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरू, सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरू. अरे काना, सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरू. अरे माझ्या देवा, सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरू, ए एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरू. लय हुशार आहे बरं काही काना. एक तर आलाय माग माग म्हणते हिची माझी दुश्मनी आहे. अरे ये देवा, प्रेमात दुश्मनी कसली? सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरू, सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरू. कशी पदर मी सावर, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू.
कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू.
असे एकाना का हाताला माझ्या धरतो र, का वाट माझी अडवतो र, का हाताला माझ्या धरतो र, का वाट माझी अडवतो र, का वाटेत माझ्या फिरतो र, का जीवाला घोरतू लावतो र, का वाटेत माझ्या फिरतो र. अरे काना, का वाटेत माझ्या तू फिरतो र, अरे का वाटेत माझ्या तू फिरतो र, का जीवाला घोरतू लावतो र. कुणी जर असा आवाज दिला की लागतंय जीवाच हा घाबरू, कुणी जर असा आवाज दिला की लागतंय जीवाच हा घाबरू. अरे काना, अरे कुणी जर असा आवाज दिला की लागतंय जीवाच हा घाबरू, कुणी जर असा आवाज दिला की लागतंय जीवाच हा घाबरू. काय करावं बाई? अरे अरे तुझ कोणी जर असा आवाज दिला की लागतंय जीवाच हा घाबरू. एक तर याचंही टेन्शन आणि तिकडे त्या गोपिका सोडल्या त्याचंही टेन्शन. ते तिकडून आवाज देतात, हे इकडून आवाज देतय, मला माझ्या जीवाला घोर लावून टाकतंय हे. पटकन आडवं येते, काय सांगावं याचं.
अरे कुणी जर असा आवाज दिला की लागतंय जीवाच हा घाबरू, कुणी जर असा आवाज दिला की लागतंय जीवाच हा घाबरू. अरे देवा कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, या पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू.
कशी पदर मी सावरू नको माटाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माटाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माटाला माझ्या धरू.
लय सासू माझी भारी रकाना कटकट लावते सारी र, लय सासू माझी भारी रकाना कटकट लावते सारी र. भर दुपारीच्या पारी र कायत सुवाटेवरी र, भर दुपारीच्या पारी र कायत सुवाटेवरी र. यमुनेचा घाट चढून लागलाय अंगात हे थरथरू, अरे यमुनेचा घाट चढून लागलाय अंगात हे थरथरू. अरे तो यमुनेचा घाट चढून लागलाय हे अंगाच हे थरथरू. कशी पदर मी सावरू, कशी पदर मी सावर, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू.
सारखं एकाच एकाच गोष्टीचं का नवीन हट्ट धरू, सारखं एकाच एकाच गोष्टीचं का नको हट्ट धरू. कशी पदर मी सावरू नको काटाला धरू, कशी पदर मी सावरू नको माटाला माझ्या धरू, नको पदर मी सावरू नको माटाला माझ्या धरू.
इहे एकाना अरे रे देवा काना मन हे माझं तुटतंय र, तुझ्या विना सुन सुन वाटतंय र. अरे मन हे माझं तुटतंय र, रे माझ्या देवा काना मन हे माझं तुटतंय र, तुझ्या विना सुन सुन वाटतंय र.
तुझ्यासाठीचा जीव हा तुटतय रा. अरे तुझ्यासाठीचा जीव हा झुरतय रा, तुझ्यासाठीचा जीव हा तुटतय रा, तुला कुठं खरं माझं वाटतय रा. तुझ्यासाठीचा जीव हा तुटतय रा, तुला कुठं खरं माझं वाटतय रा. कुणी जर असा आवाज दिला की लागतय जीवाचं हा घाबरू, कुणी जर असा आवाज दिला की लागतय जीवाचं हा घाबरू, कुणी जर असा आवाज दिला की लागतय जीवाचं हा घाबरू. मार्केटिंग मधलं चालू असलेलं हे गाणं तुम्हाला माहितच आहे. काल परवा त्याच्यावर गवळण जोडली आणि आता या माझ्या कृष्णदेवासाठी गायली. अरे देवा, कुणी जर असा आवाज दिला की लागतय जीवाचं हा घाबरू, कुणी जर असा आवाज दिला की लागतय जीवाचं हा घाबरू. अरे माझ्या देवा, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू.
सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको नाट धरू, सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको नाट धरू.
एकाना
कशी पदर मी सावरू नको माटाला माझ्या धरू, कशी पदर मी सावरू नको माटाला माझ्या धरू, कसा पदर मी सावरू नको माटाला माझ्या धरू. असं
वा रे वा, आता ग भैया एकादा एका जनार्दनी तू हारी रा, आम्ही गवळ्या घरच्या नारी रा. एका जनार्दनी तू हारी रा, आम्ही गवळ्या घरच्या नारी रा. काना रीत नाही बरी रा. अरे देवा, अरे तुझी रीत नाही बरी रा, अरे तुझी रीत नाही बरी रा, का करतो अशी खोडी रा. तुझी रीत नाही बरी रा, का करतो अशी खोडी रा. अरे देवा, अरे यमुनेचा तो घाट चढून, यमुनेचा तो घाट चढून लागलाय अंगात हे थर धरू. यमुनेचा तो घाट चढून लागलाय अंगाचा हे थरथरू. कसं सांगावं बाई या कानाला, यमुनेचा घाट चढून लागलाय अंगाच हे थरथरू. तो यमुनेचा घाट चढून लागलाय अंगाच हे थरथरू. कशी पदर मी सावरू, ए कशी पदर मी सावरू, कशी पदर मी सावरू, सांग ना. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू, पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू.
कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू.
सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरू. सारखा एकाच एकाच गोष्टीचा काना नको ना हट्ट धरू. सारखा एकाच एकाच गोष्टीचा गाणा नको ना हट्ट धरू. लय हट लय हट्ट करतोय बाप्पा हे, याची फक्त खोडी मलाच माहिती आहे. अरे देवा, कशी पदर मी सावरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू.
कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू.
सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू, कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. ए पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. कशी पदर मी सावरू, कशी कशी पदर मी सावरू नको माठाला माझ्या धरू. एका.